नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा प्रथमेश परब आणि तुम्ही बघताय Konkan Suputra 07 YouTube channel. तर आज आहे आपला नरकासूर बनवण्याचा तिसरा दिवस, म्हणजे व्हिडिओ बनवतोय तो तिसरा दिवस. तर आज जे आहेत नरकासुराला व्हाईट पेपर लावायचं काम चालू आहे. सो आपण आता जाऊन ते बघूया. तर मित्रांनो, आपण आता आलो इथे आणि इथे जे आहे आज नरकासुराला व्हाईट पेपर लावायचं काम चालू आहे. तुम्ही खालती बघू शकता नक्की कसं काय चाललंय ते. तर इथे दरवेळीप्रमाणे जी आहे मी चिकी बनवून आणलेली आहे मैद्याची आणि इथेही मुलं त्याला हे करतायत, पूर्ण पेपरला व्हाईट पेपरला चिकी लावतायत. आणि तिकडे कुडाळकर काका आणि मिहीर आणि ही सगळी मुलं जी आहेत, त्यात आज वेंगुर्लेकर काकासुद्धा आहेत. तर सगळेजण जे आहेत व्हाईट पेपर वगैरे लावून घेत आहेत. सो तुम्ही बघू शकता, आता म्हणायला गेलं तर पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे <clears throat> नरकासूर. म्हणजे आता फक्त हे व्हाईट पेपर लावून झाल्यानंतर ते सुकले की त्याच्यानंतर मग त्याच्यावरती जो आहे पूर्ण पेंटिंग वगैरे करायचं आहे. तर ते आपण पुढच्या पुढच्या पार्टमध्ये बघू. सो आता जे आहे हे तुम्ही पूर्ण याचे टाइम लॅप्स वगैरे एन्जॉय करा आणि थोडं मी पण यांना मदत करतो. तर मित्रांनो, तुम्ही आता टाइम लॅप्स बघितले असतील. तर आता अजून बरंच काम बाकी आहे. पूर्ण पूर्ण ह्याला व्हाईट पेपर लावायचा आहे पूर्ण बॉडीला आणि त्यानंतर हात वगैरे आहेत, त्यानंतर तिकडे त्यांचे पाय वगैरे आहेत, त्यांना पण जो आहे आपल्याला व्हाईट पेपर पूर्ण लावून घ्यायचा आहे. तर आता हळूहळू काम होत राहील, पूर्ण तर दाखवता येणार कारण नंतर मग व्हिडिओ लय मोठा होतो. तर आम्ही असं शॉर्ट शॉर्ट करून दाखवणार आहोत. तर बघू आता हळूहळू होतोय. काय वेंगुर्लेकर साहेब, काय म्हणता, बरं ना? तर हे आमचे वेंगुर्लेकर साहेब, बऱ्याच दिवसांनी दर्शन झाले. तर ठीक आहे, मदत करा. मित्रांनो, आपल्यासोबत आज मीर आहे. सो मीर, आतापर्यंत सगळं जे काय तुम्ही केले ते जरा एक्सप्लेन कर प्लीज.
पहिल्यापासून.
हां, पहिल्यापासून म्हणजे आजच्या दिवसात जे झाले ते सगळं एक्सप्लेन कर जरा.
आज सकाळी आपण तो काल केलेला नरकासूर ज्याला फिनिशिंग होती, तो आज सकाळी आपण बाहेर ठेवलेला.
पुढचा पाय नरकासुराचे ना दोन्ही ठेवलेले.
पाय आणि दोन्ही ठेवलेले.
हां,
आणि नंतर आज त्याला आपण व्हाईट पेपर लावतोय, म्हणजे
व्हाईट पेपर लावल्यानंतर ॲक्च्युली त्याचे सिक्स पॅक बघ ना, व्यवस्थित वाटतंय है ना.
हो, आता धडाचं काम झालं, आता पायाचं काम करायचं आहे.
पाय असं आहे तिकडे, ते बघा अजून, ते बघ दाखव जरा, तिकडे पाय लावलेत आणि आमची मुलं अजून पण आहेत इथे. तर काय
किती?
11 माझ्या मते
10, 10:30.
10, 10:30, 10:30. युद्ध पातळीवरती काम चालू आहे सध्या. कुडाळकर काका आणि आज आपल्यासोबत गोसावी काका सुद्धा आहेत मदतीला. इकडे वेंगुर्लेकर काका आहेत. आज सगळी चिल्लर पार्टी पण आहे.
तो वैभव शिरसाट मागे ते काय दाखव, त्या काय दाखव, त्या अरे मागे दाखव, अरे मागे दाखव,
आणि वैभवी शिरसाट कुठे गेली ती?
मागे कोणा, मागे कोणा.
टावरच्या मागे
नको, राहू दे राहू दे राहू दे, चल जाऊ दे. ही वैभवी शिरसाट. ओके. आणि मग आता होईल माझ्या मते एक साधारण.
हो, मग 2 दिवसानंतर कलर मारायचा झाला. आज तिथं तोंड आणलाय.
आणि हा कोण आणून ठेवला होता ना?
हो, कुडाळकर आमच्या घरात येतोय.
सुरेश, ऐक, आदित्य,
तर मित्रांनो ठीक आहे, आता बाकीचे जे आहेत हाताचं तर आपण मगाशी बऱ्यापैकी टाइमलॅप्समध्ये बघितलंय. सो आता सरळ पायांचे ज्यावेळी सुरू करतील त्या टाइमला आपण त्याचे टाइमलॅप्स घेऊ थोडेफार. तर कसं होतं, व्हिडिओ बऱ्यापैकी मोठा होतो, सो थोडं थोडंच हे करूया. आणि आता जरा व्यवस्थित वाटतं ना बघ ना, म्हणजे काल पेपरमध्ये लक्षात येत नव्हतं तेवढं, पण आज त्याची चेस्ट आणि जे ॲप्स वगैरे किंवा सिक्स पॅक वगैरे त्याचे जे आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉपर दिसत आहेत. आणि जास्त मेहनत घेत आहेत ते कुडाळकर काका आणि आपली सगळी मुलं. सो बघू नंतर आपल्याला कुडाळकर काकांची सुद्धा एक बाईट घ्यायची आहे, सो बघूया. मित्रांनो फायनली होत आलं आहे सगळं कंप्लीट. इकडे पण माझ्या मागे बघू शकता, एक मिनिट दाखवतो. हे होत आलं आहे इकडे पण सगळं. त्या पायांचं पण जे आहे सगळं कंप्लीट केलं आहे यांनी. आणि थोडंफार जे काय आहे ते आता मुलं कागद लावून देत आहेत. इकडे यश आहे, इकडे ओंकार दादा. हे बघा, हे आता सगळी चिल्लर पार्टी आपली घरी जायच्या तयारीत आहे. ते बघा तिकडे वारंग काका, इकडे गोसावी काका आणि तिकडे कुडाळकर काका, आपलं काम चालू आहे. हां, आणि बघ इकडे अन्वी, थांब रे, हाय कर, हाय. काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही,
2-3 दिवस मुलांचं युद्ध पातळीवरती काम चालू आहे,
सगळं छान प्रकारे चालू आहे.
छान प्रकारे आहे ना, सही आहे. तर होत आलंय, आता संपू आपण व्हिडिओ, कारण नंतर मग लांब झालं तर कोण जास्त बघत नाहीत, तुम्ही लोक अर्धा अर्धाच बघता. तो आपण ठीक आहे, भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आता बऱ्यापैकी काम होत आलंय. आणि मीर हाय कर,
बाय बाय.
बाय. सो व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपापल्या मित्रांमध्ये शेअर करा.
आणि सबस्क्राईब करत राहा.
Bye bye.